मंगळवार 9 जुलै रोजी सकाळच्या सुमारास बोरगाव मंजू पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सांगळूद येथे अंदाजे 50 वर्षीय वृद्ध नाल्याच्या पुरात वाहून गेला. 10 तासांच्या अथक परिश्रमानंतर या इसमाचा मृतदेह शोधण्यात बचाव पथकाला यश आले. बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या हद्दीत सांगळूद येथील लोणार नाल्याच्या पात्रात एक 50 वर्षीय इसम वाहून गेल्याची घटना 9 जुलै रोजी मंगळवारी दुपारी उघडकीस आली. 2 तासांच्या शोधमोहिमेनंतर अखेर वाहून गेलेल्या इसमाचा मृतदेह आढळला. राजू आठवले असे मृतकाचे नाव आहे. अकोला तहसील अंतर्गत येणाऱ्या बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या हद्दीत सांगळूद येथील लोणार नाल्याच्या पात्रात राजू आठवले हा वाहून गेला होता. बोरगाव मंजू पोलीस स्टेशनचे ठाणेदार मनोज केदारे व त्यांच्या सहकाऱ्यांनी नाल्यात वाहून गेलेल्या इसमाचा शोध घेतला. त्यानंतर वीर भगतसिंग आपत्कालीन व्यवस्थापन शोध पथकाला पाचारण करण्यात आले. आपत्कालीन पथकाचे प्रमुख योगेश विजयकर, विजय मालटे, शहाबाज शहा, सय्यद माजिद, मोहन वाघमारे, शेख नजीर, प्रकाश चव्हाण, शेख मोईन यांनी 2 तासांच्या शोध मोहिमेत राजू आठवले यांचा मृतदेह लोणार नाल्याच्या पात्रातून शोधून काढला. सांगळूद गावापासून 1.5 किलोमीटर अंतरावर मृतदेह आढळला.